Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
स्वर्गीय अनिल भाऊंच्या जयंतीनिमित्त खासदार विशाल पाटील मंगळवारी विट्यात. विटा तालुका नगर वाचनालयाचा उपक्रम. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. खानापूर आटपाडी मतदारसंघाचा कायापालट करणारे दमदार आमदार, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या 75व्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, आमदार सुहास बाबर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती विटा तालुका नगर वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिली आहे. स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांचा 7 जानेवारी रोजी जन्मदिवस. पाठीमागील वर्षी याच दिवशी त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात झाला होता, परंतु 31 जानेवारीचा दिवस संपूर्ण मतदारसंघासाठी काळा ठरला. याच दिवशी त्यांचं दुःखद निधन झालं आणि अख्खा मतदारसंघ शोकसागरात बुडाला. आज त्यांना जाऊन वर्ष व्हायला काही दिवस बाकी आहेत, मात्र त्यांच्या आठवणी अजूनही अनेकांच्या मनात घर करून आहेत. त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी कार्यक्रम होणार आहे. खानापूर आटपाडी तालुक्याच्या विकासात मोठं योगदान देणाऱ्या स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या 75व्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करण्यासाठी विटा तालुका नगर वाचनालयातील कैलासवासी सौ काशीबाई देवाप्पा मुळीक सभागृहात मंगळवार दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी केलं आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.